प्रसाद बी दिला, नारळ फोडलं.
प्रसाद दिला हे पण सांगायचं होतं.
अं, मग
प्रसाद दिला म्हणून सांगा.
अं, मग बाकी डिपार्टमेंटला देवा, बाकी डिपार्टमेंट माझ्या इतक्या तोंडात आणि त्याला
कंट्रोल केला आणि तू शिवी द्यालास. आता मी कंट्रोल करावं की नाही, तुझ्यापेक्षा जास्त मी शिवाय देते आता. हा म्हणा नाही एकदा.
सदा सर्वदा योग तुझा गडावा.
तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनेक अशा नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास इंटरेस्ट होणार. जसे की मी काल बोललेलो की तो इथून पुढे जो उद्याचा व्हिडिओ असेल तो तुमच्यासाठी खास घेऊन येईन. मेन म्हणजे की आज कॉलेजमध्ये गरबा आहे आणि जे काही कॉलेज फेस्टिवल आहे आणि आज खूप मजा येणार आहे. आम्ही आज तिथं जाणार आहे दुपारनंतरच की दोन साडेचार चार ते सहा सहा वाजेपर्यंत जो गरबा आहे तो कॉलेजमध्ये होणार आहे. रात्रीचं ठेवत नाही तिथं, कारण विषय वेगळा असतोय. आणि मेन आता आम्ही चाललो नाश्त्यासाठी आणि बारा वाजता एक वाजता जेवायचं आणि आम्ही बारा वाजता नाश्ता करायला चाललो. एक वडापाव खातो काहीतरी, म्हणजे आता जरा पोटात मला पो- भुका लागत, भूक लई जोरात लागते आणि पोटात दुखते, त्यामुळे आम्ही आता जरा काहीतरी खा लागते आणि येऊन जेऊया. आणि जेवून झाली की एक तास कसं तरी पाडूया आणि तीन वाजता जाऊया कॉलेजमध्ये गरबा बघाय. आणि आज डी जे आहे, डी जे फुल राळा, फुल एन्जॉय. चला जाऊया आणि बघूया आता काय विषय काय नाही. तुम्हाला शिकवलं जातं कसलं व्हिडिओ टाकायचं? माझी केस बघ.
चांगलं शिक जरा सर, हे चांगलं कर.
तू शिक पहिला माझ्याकडनं चांगल्या चार गोष्टी.
तुला ती एक बी गोष्ट चांगली नाही, एक पण.
मा- माझी सवय ती माझ्याकडे चांगली आहे, तुझी सवय तुझ्याकडे चांगली आहे.
आता बंद कर व्हिडिओ. कशाचा व्हिडिओ टाकतोस का?
कशाला टाकायचं सांग, कशाला टाकायचं सांग की व्हिडिओ मग.
असू दे बोल, काय कर.
सांग की सांग, सांग की सांग कशाला का आज नटलाच कसं काय?
वा.
नवीन ड्रेस, नवीन पॅन्ट.
आज, आमच्या कॉलेजमध्ये अ, आमच्या डिपार्टमेंटची आज पूजा होती. तुमच्या भाषेमध्ये तुमच्या त्या पूजेला काम म्हणतात माहीत नाही, पण आमच्याकडे त्याला आमच्याकडे अ, म दुकानाची पूजा समजली जाते, तसं आमच्याकडे याला सरस्वतीची पूजा सम म्हणतात त्याला.
खंडेनवमी, खंडेनवमी.
तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, परंतु आज मजा आली खूप. आज मजा म्हणजे खूप मुलांना आली, मलाही थोडीशी आली. अ, नंतर पुन्हा आम्ही सगळ्या डिपार्टमेंटचे बाकी सगळे इलेक्ट्रॉनिक्स, सिव्हिल यांची जाऊन त्यांचीसुद्धा पूजा केली आज जाऊन आम्ही. अ, नंतर पुन्हा आपल्या आपल्या हॉस्टेल आपल्या डिपार्टमेंटची पूजा आपल्या सी आरने केलेली आहे. पूजा करून आम्हाला प्रसाद बी दिला, नारळ फोडलं.
प्रसाद दिला हे पण सांगायचं होतं.
अ, मग
प्रसाद दिला म्हणून सांगा.
अ, मग बाकी डिपार्टमेंटला देवा, बाकी डिपार्टमेंटने प्रसाद दिला, खावं लागतं.
तीन जण सांगायले प्रसाद काय पडायला.
ते बंद कर आता.
तर मित्रांनो, असा विषय की शो जो गेलता ह्यो माझ्याच वर्गातला आहे आणि ह्याला पण शो गेलता मी जाय नाही, कारण माझे जी कपडे धुवायची होती मी ती कपडे धुवत बसलेलो रूमवरती. आणि आता दुपारनंतर जे काही मेन गरबा फेस्टिवल आहे तिथं फक्त आम्ही जातो, चांगल्या गोष्टीसाठीच जातो. आणि ह्या पण गोष्टी जाणार होतो मी, काल ठरवलेलं आज जायचं काय पण म्हणून, परंतु सकाळी रात्री दीड वाजता झोपलोय आणि सकाळी उठलोय आठ वाजता. आठ वाजता उठलोय, परंतु कपडे बिपडे हे सगळ्यात धुण्याचा सगळा वेळ गेला, रूम बिम ते लोटून काढली. आणि आता मस्त मी बसलो ह्याच्याबरोबर बोलत, जरा बोलूया, दोन तीन फोटो घेऊया ह्याच्याबरोबर.
मध्ये पूजा करून आलास? पूजा केलास केलास शेवटी येताना काय म्हणून आलास?
गणपती बाप्पा मोरया, सरस्वती माते
<laughs>
हो ना, हो ना, बरोबर.
की जय.
हा, शेवट झालं. त्याच्या अगोदर काय म्हटलास?
त्याच्या अगोदर हे श्लोक
मन जाणून दाखव, म्हणून दाखव.
आ, जरा पलीकडे सरक जरा असं अंगावर
ए काटावर आहे मी. हा, म्हणून दाखव की श्लोक.
म्हणून दाखव.
अरे ते म्हणलं रे मी.
आणि आता म्हण, आम्हाला ऐकायचं आहे, आमच्या पब्लिकला पण ऐकायचं आहे.
मला बी ऐकायचंय, मला बी ऐकायचं.
सदा सर्वदा युग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता गुणायका मागणे.
आवाज येईना, पुढे ये, पुढे ये.
आ, शिवी शिवी देऊ नको रे.
मी शिवी द्यायचं कंट्रोल केला आणि तू शिवी द्यालास.
आणि माझ्या इतक्या तोंडात आणि त्याला म्हणते
आता मी कंट्रोल करावं की नाही, तुझ्यापेक्षा जास्त मी शिवा देतोय आता. हा म्हण आणि एकदा.
सदा सर्वदा युग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता गुणायका मागणे आता.
आणि पुढचं काय?
सद जय जय रघुवीर समर्थ.
हा, तर मित्रांनो, ह्याला श्लोक तरी पाठ आहे म्हणतोय मी, पण तुम्हाला पाठ नाही, मला पाठ करून घ्यायची गरज आहे बहुतेक.
येते रे आरती पण येते.
तर
ह्यो पण आलाय, पण याला श्लोक येतोय का नाही बघा.
आमच्याकडे श्लोक म्हणतच नाही कोणी, कशाला पाठ करायची गरज लागते आम्हाला?
मग आरती म्हणतात ना,
आमच्याकडे म्हणत नाहीत, आमच्याकडे श्लोक बिलोक काय म्हणत नाहीत, खरं सांगा तुम्ही.
श्लोक पण नाही आणि आरती पण नाही
आरती थोडं म्हणतात, आरती म्हणतात.
आरती काय म्हणतेस म्हण की चल.
हे गणपतीचे एक म्हणतात, विठ्ठलाचे एक म्हणतात.
म्हणतात.
म्हणायची म्हणायची नाही, आपण दोन कडवं मार, पण तू म्हण.
नाही हो, घर कुठे कुठे बी काही म्हणायचं नसते. नाही नाही, कुठे काही म्हणायचं नसते,
म्हणजे तुला येतच नाही ह्याचा अर्थ, येत नाही हो याला अर्थ, ह्याच्यावर विश्वास ठेवू नको तुम्ही. म्हण
कुठे काही म्हणायचं.
फोटो काढायला गेला ना मला.
गाडी कशी कधी येणार ते सांग.
ह्या भावाला दाढी त्याचं वय कमी, वयाची एक लिमिट संपल्यानंतर येईल त्याला दाढी.
वय अजून माझे सतरा अठरा पण लागले.
अठरा पण लागाय नाही, बारकाईस की माझं
बारका असून काय फायदा नाही, पण मेंदू बारकाच आहे अजून त्याच्यातला, मोठा कधी होत नाही त्याचा माहिती.
मिशा. पण दाढी कधी येणार? दाढी मिशी पण बायकांनी पण मिशी येतात. तुझं दाढी कधी येणार ते सांग.
ते तसं काय नसते, त्याच्या त्याच्या लिमिट संपल्यानंतर येईलच ना, ते वय निघून गेला, बरोबर आहे. असं.
आता मस्तपैकी झाले जेवणाचा टायमिंग. आता मी चाललो जेवायला आणि आज जेवण लय भारीच असणार. काय काय विषय काय माहीत, आज खंडन मी आम्हाला जेवण कधी चांगलं मिळत आहे. आणि आज संध्याकाळी मेन असणार आहे चिकन. आज बुधवार, आज चिकन आज सणानिमित्त देणार आहेत का नाही ते का माहीत नाही. पण डोळ्या सगळं काळू गेला आहे, मला उन्हात डोळं उघडायलाच येत नाही मोठं. काय विषय काय माहीत. बसलोय रूमवरती गप्पा डिप्पा मारत आणि आता वाजल्यात दोन अडीच वाजल्यात आणि आणि एक दोन दीड तासांनी जायचं आहे आपल्याला कॉलेजमध्ये गरबा खेळाय. डांटा टक्का टक्का टक. आणि ह्यो मित्र भेटलाय, ह्यो माझे पाठच सोडना. हे काय ह्याच्या मागं लागले काय नाही, काय माझ्या मागं लागले काय, मी ह्याला माझ्याकडनं काय पाहिजे आहे, तर काय पाहिजे असेल ते पण देऊया आणि त्याला खुश करूया. तर मित्रांनो मस्तपैकी आता झाल्यात चालू म्हटलं की जे आपली garba party. This is my look, this is pant आणि मी आणि हा गॉगल. तर हा माझा लुक पूर्ण. केस बिस आता जरा कापून येतो, जा वेळ नव्हता कापायचे, केस बिस त्यांना लई वाटत. आणि जाऊया आता मस्तपैकी कॉलेजमध्ये. आणि this is me this is me I am so very lucky, you are don't lucky. My party is officially. I am go to the college and dancing to the garba. Tata, bye, see you again to the college. चाललेलो आता मी कॉलेजमध्ये, तर आला आता पाऊस, अवघड झालं जायचं. आता कपडे काढून रूममध्ये बसावं वाटाले, सगळेजण कपडे काढून बसल्यात माझ्यासमोर. आलो मी कॉलेजमध्ये आणि कॉलेजमध्ये आवाज बिवाज फुल. आज यावर्षी लई गर्दी आहे पोरांची. आणि जाऊया आता, बघूया. मी काय बोलणार नाही जास्त, नुसतं व्हिडिओ शूटिंग करणार, त्यात काय विषय नाही, कारण आवाज काय तुम्हाला येणार नाही. जेवढं मी बोलेल तेवढं आणि तेवढंच व्हिडिओ शूटिंग करणार आणि दाखवणार. आलोय मी आता इथं जाते, इथं आवाज फुल.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्या पॉलिटेक्निक कॉलेज मालवण मध्ये आज गरबाचा कार्यक्रम चालू आहे. तरी तुम्ही बघू शकता, बघा तिकडे दाखव रे. तरी तुम्ही सर्वांनी या गरबाचा कार्यक्रम बघू शकता. आता हे या ठिकाणी सर्व डिपार्टमेंटचे विद्यार्थी जमलेले आहेत. आज सहा वाजेपर्यंत कार्यक्रम चालणार आहे. तरी तुम्ही या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती.
ही नम्र विनंती मित्रांनो.
आता कार्यक्रम बघायचे रे.
कार्यक्रम बघा, फुल एन्जॉय करा. यू! आपला रील स्टार नवीन रील याची ग्रुपवरती पडलेले आहे, तरी तुम्ही बघू शकता श्री राधा कृष्ण यांची रील पडलेली आहे.
आपला भाऊ पडलाय पोरींच्या समोर, आपला भाऊ पडलाय. पडलं पोरग. मस्त झाले आता काय म्हणायचे दा गरबा डान्स,
गरबा गरबा.
गरबा डान्स झालाय. आणि आता आला रूमवरती. मी काय नाचाय नाही, ही सगळी नाचल्या. तोंड बघायचं नाचून नाचून सुचले ते तर पाक बिस्कटलेच. तर जाऊया आता रूमवरती, आवऱ्या बिवऱ्या कपडे बिपडे ते चेंज करूया आणि पुढचं नियोजन काय ते बघूया. चला, आज सुट्टी होती मस्तपैकी, आज सुट्टी घेतली. सुट्टी नसताना सुट्टी घेतली, कॉलेजला पण जाय नाही. आणि आता बघूया बशा निवांत चालले मस्तपैकी नाश्त्याला. नाश्ता करून येऊया आणि नाश्ता झाला की ह्याच्याकडनं जे व्हिडिओ ह्याच्या मोबाईलमध्ये केला ते घेऊया पूर्ण. आणि मागं ते माकडं बघितलं तर तुम्ही नाचाली हुप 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 करून, त्याला तुम्ही दुर्लक्ष करा. आणि ऊन पडले मस्तपैकी, काय मालवण काय नजारा, काय इच्छुक असेल त्यांनी बघा. आणि आपला भाऊ हुप्पा होऊया. चला जाऊया नाश्ता करूया की रूममध्ये. नाश्ता करून झाला आणि आलो मी आता रूममध्ये. ही जी काही कपडे आहेत आणि जरा केस बिस भिजल्यात ते जरा सफाई करतो. आणि आता करतो जरा अभ्यास, जे की तीन प्रॅक्टिकल लिहायचे, जसं की मी मागच्या व्लॉगमध्ये बोललेलो ते तीन लिहूया. आणि आता मस्तपैकी ती लिहून झाली की आता रिपोर्ट पण लिहायचा, जे की आम्हाला मायक्रो प्रोजेक्ट दिला त्याचा रिपोर्ट पण लिहायचा आहे, तो रिपोर्ट पण लिहत बसूया. आणि आज सगळं ते काम आपटून बिपटून उद्या जाऊया गावाला, कारण नवीन मोबाईल काहीतरी येणार आहे नवीन. लिहून आम्ही चाललो आता मस्तपैकी जेवायला. जो काय आलो आलो असं रे जरा करा. आणि मित्राला आता बोलूया आणि जाऊया जेवण करूया मस्तपैकी. आणि आल्यावर जे असाइनमेंट लिहायचे ते असाइनमेंट पण लिहूया.
आणि व्लॉगला एंड करूया. असाइनमेंट लिहून झाल्यानंतर मग चला पहिला जाऊन जेवूया. आज काय जेवण आहे? आज चिकन आहे, जसं की सकाळी मी सांगितल्याप्रमाणे. आणि चला बघूया आता काय विषय काय. आले आता मस्तपैकी जेवण आणि मी चाललोय आता, चाललोय नाही, मी आलोय आता मित्राच्या रूममध्ये. आपला हा मित्र जो की आम्ही कदा कंसात एच ओ डी म्हणतो, high power of H O D, म्हणजे काय पण बडबडाले मी, त्याला दुर्लक्ष करा. आणि ह्या एच ओ डीकडे बघा, चार दिवस झालं झोपाय नाही, पाचव्या दिवशी झोपणार तो आणि ते पण डायरेक्ट स्वर्गात. स्माईल बघा भावाची कशी आहे, दादा की
हम्म जाता जाता जाता
सागर रे सागर रे, आता थंबनेलला फोटो तुझा येणार. आ आ
कसं टाकू काय बी.
ए तुम्हाला शिकवायचं नाही काय टाकायचं ते काय नाही.
तू टाकल्यानंतर बघ.
पप्पा म्हणे एकदा ते राहू दे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ बघत बसला इथं जावा विथ सुमित, हा आमचा व्हिडिओ बघत बसल्यात. त्याला नी त्याला नी कसं होतं माहिती आहे का, मी ज्या वेळेला रूममध्ये येईन त्यावेळेलाच त्यांना माझ्या व्हिडिओची आठवण येत्या, आणि मी ज्या ज्या वेळेला रूममध्ये येईल त्यावेळेला तो माझाच व्हिडिओ सर्च करून बघतोय, कारण त्यात ईर्ष्या जरा निर्माण झाल्या, कारण त्याचं जे चॅनल ग्रोथला आहे आणि माझा जरा कमी आहे. ज्या दिवशी मी ग्रोथला येईन भावा त्याच्या दिवशी चार चार सबस्क्रायबर चार असणार, पण तो असणार. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच होतं. तुम्हाला मजा असली तर तुम्ही एन्जॉय केला असेल तर एकदा कमेंट करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. Thanks for watching. Okay, bye, see you next video.